नमस्कार, मी रोहिणी. Rohini's recipe तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम चटपटीत चटकदार असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे लोणचं आपण उपवासासाठी पण वापरू शकतो. तर इथे मी पूर्णपणे पिकलेली अशी लिंब घेतलेली आहेत आणि इथे काही छोटी आणि काही मोठी अशी आकाराची लिंब आहेत. याचा आपल्याला आता लोणचं बनवायचं आहे. तर ही लिंब आपल्याला सर्वात अगोदर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं लि लिंबाचं लोणचं हे खराब होणार नाही आणि ते खूप दिवस टिकण्यास मदत होते. तर इथे मी स्वच्छ असा कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने लिंब घालून घेते आणि साधारण चार ते पाच मिनिटे याला स्वच्छ असं पुसून घेते मी आणि नंतर याला व्यवस्थित सुकवून पण घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला एक हे पद्धत करून घ्यायची आहे आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. असं केल्यामुळे लिंबावरील सर्व पाणी हे सुकून जाईल आणि आपली लिंब एकदम कोरडी अशी होतील. आता ही लिंब आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर कट करून घेण्या अगोदरच इथे मी ज्या सुरीने आपण कट करणार आहोत ती पण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि ज्याच्यावरती आपण कट करणार आहोत ते पण आपण मी इथे साफ करून सुकवून घेतलेलं आहे. आता इथे लिंब मी कट करून घेते आणि कट करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही आणखीन याला मधोमध पण कट करू शकता आणि नंतर याच्यामधील बिया काढून घेऊ शकता. तर सर्व लिंब कट करून घ्यायची आणि त्याच्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे मी लिंब कट केली आहेत. तर काही मध्यम आकाराची तर काही अशा पद्धतीने कट करून त्यातील बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये मी कट केलेली लिंब का टाकून घेते. तर एकदम ओबडधोबड असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि वाटून घेत असताना इथे मी जो मिक्सरचा जार घेतलेला आहे त्याला पण स्वच्छ साफ करून पूर्णपणे सुकवून घेतलेलं होतं. तर अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा स्टेप याच्यामध्ये आहेत की त्या फॉलो केल्यानंतर आपलं लिंबाचं लोणचं हे जास्त काळ टिकण्यास मदत होते. तर वाटून घेतल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हा बाउलसुद्धा मी पूर्णपणे सुकवून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व लिंब वाटून घ्यायचे आहेत. आता वाटून घेतल्यानंतर इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये हे वाटण घालून घेतलं. आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर आपण जेवढे लिंब वाटून घेतले त्याचं वाटण जेवढं तयार झालं त्या प्रमाणात इथे साखर घालून घ्यायची आणि याच्यानंतर इथे मी लाल तिखट घालून घेते. तर दोन चमचे मी इथे लाल तिखट घालून घेते. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण ठेवू शकता, थोडंसं तिखट कमी टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे इथे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते.
तर सुरुवातीला तुम्ही इथे पाहू शकता पाच मिनिटे मी शिजवून घेतल्यानंतर साखर बऱ्यापैकी वितळली गेलेली आहे आणि आणखीन साधारण पाच ते सात मिनिटं शिजवल्यानंतर याचा रंग पूर्णपणे चेंज होतो आणि मिश्रण हे एकदम पातळ असं व्हायला लागतं. तर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात लिंब उपलब्ध आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीचं लोणचं बनवू शकता. तरी ते तुम्ही पाहू शकता साधारण दहा ते पंधरा मिनिटं शिजवल्यानंतर आपल्या लिंबाच्या लोणच्याला रंग हा मस्त आलेला आहे आणि बऱ्यापैकी ते शिजलं गेलेलं पण आहे. आणखी साधारण पंधरा मिनिटं शिजवून घेते मी इथे आणि शिजवून घेतल्यानंतर इथं पूर्णपणे आपली साखर ही आटलेली आहे आणि आपलं लिंबाचं लोणचं एकदम दाटसर असं बनलेलं आहे. तर आता आपल्याला याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एक काचेची बरणी स्वच्छ साफ करून सुकवून नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर हे लोणचं साधारण दोन ते तीन वर्ष एकदम छान असं टिकतं. तर अशा पद्धतीचं तुम्ही लिंबाचं लोणचं नक्कीच बनवू शकता. सर्वांनाच आवडेल असं हे लोणचं आणि झटपट होणारं, जास्त काळ टिकणारं अशा पद्धतीनं हे लोणचं इथं आपलं बनवून तयार झालेले आहे. तर हे लिंबाचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं आणि हे रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. तर आता थंड करून घेते मी याला आणि एका डिशमध्ये मी काढून घेते. तर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम दाटसर हे लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर काचेच्या बरणीत ठेवायचं. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.